तरी मित्रांनो, जय बाळूमामा. बघा.
जय बाळूमामा.
बघा नंबर 15 कारभारी, रॉयल कारभारी राहुलदा वाघमोडे.
खांड मालक पांडा भाऊ, निळा खांड प्रेमी.
तरी आज एकादश आहे, बघू शकता. आज आम्ही खिचडी खायला लावलो आहे. आता दुपारच्या तरी 1:30 वाजले आहेत, 1:30-2 वाजले आहेत. तर तुम्ही बघू शकता, आता हे निळे खांडप्रेमी हे समजा मेंढके बंधू जेवण करत आहे, तुम्ही बघू शकता.
जेवण नाही, उपवास आहे आज एकादशीला.
उपास करत आहे.
आणि गुळ आणि काय गुळ घ्यावं इकडे जरा.
उपवास करत आहे.
बघा, गुळ आहे, शाबू आणि शेंगदाणा आहेत आणि तिकडे पिशवीत शेंगदाणा काढावं जरा बाहेर.
खिचडी खात आहे.
कसं आहे, निळ्या खांडावाल्यावर काय कमी नसते हो.
ती जेवणा नियोजन करा तुम्हाला मामा जाऊ 2 मिनिट थांबा. हे दिवसभर जेवण वागवते ती आणि पाणी वागवणार इथं असतो काही.
पाणी वागवणार. हो मामा, इकडे.
हो का, मामा आमचा बाई दिलदार माणूस बरं काही, कधीच पाण्याला कोणाला नाही म्हणणार नाही, लय भारी माणूस.
चारा बघणार माणूस दाखवा.
अशी ही आमचा बबलू शेठ.
चारा बघ.
चारा बघण्यासाठी खास माणूस आहे.
लिंबाचा पाला.
आणि ह्यो पैलवान आता फलटणवरून आले, फलटणकर आहेत, फलटणकर. कसा दिसतोय पैलवान? हा हो का, कसा आहे नाद खोळा ना माणूस. हे ह्यो हो काही मुंबईकर हवाय बाबा, रिक्षा आहे बाबा. कसा आहे नाद खोळा, नाद करते का म्हणतोय लागे बाबा. हे आमचा ट्रॅक्टरवाला सम्या, तुम्हाला बघायचं आहे. ट्रॅक्टरवाला सम्या, ट्रॅक्टर चालले नाद, सारखी ट्रॅक्टरची गाणी ऐकतो. अरे मनापासून सेवा करतो काय, एक नंबर सेवा असते गडी. आता तुम्ही बघू शकता, हे आमचे परवीन शेठ, रील स्टार, अतिशय सुंदर व्हिडिओ बनवतो.
निळा खांड प्रेमी.
तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर सांगली प्रवीण ह्या चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता. सपोर्ट करा प्रवीण भाऊला आमच्या, असाच सपोर्ट करा, असंच मोहरण्या. प्रवीण शेठ, जरा इकडे तोंड दावा तुमचं सर.
जय बाळूमामा माऊली.
जय बाळूमामा. तुम्ही आता खिचडी खायला चालू केली म्हणायचं.
इले शेंगदाणा पण आहे तो काय, शेंगदाणा आहे तो काय.
तुमचं गाव कुठलं हो?
आटपाडी तालुका, जिल्हा सांगली, गाव मासळवाडी, राहणार बालाजी खडी.
बर, तुम्हाला लय बघते ना दिसतोय बाळूमामा.
बाळूमामाचा नाद आहे. सर्व मेंढक्यांनी उपवास धरला म्हणून आम्ही पण उपवास धरला आहे.
हां. अरे अरे भावा, बघता हे तर कुत्र्याचा उपास असतोय, म्हणजे काय मेंढकं म्हणजे किरकोळ आहे थोडक्यात. कुत्र्याचा बाळूमामा उपास, मी आता दरबारात कुत्र्याचा उपास धरते, तुला खरं सांगाय मी आता. पहिलं भत्त्या कोण भत्त्या नावाचं कुत्रं होतं, त्याचा सुद्धा उपास होता. बाळूमामाचा उपास असा, त्याला काही भाकरी नेऊन ठेवा, काय पण ठेवा, शाबू नेऊन ठेवला तरच खाणार, असं कुत्रं होतं पहिला.
नाही, मी पण नाव ऐकले भुत्याचं बऱ्यापैकी. आता सुद्धा डोंग्या म्हणून कुत्रा आहे.
तो सुद्धा कुत्रा चांगला आहे ना आपला यो शिवा.
शेव पण ट्रॅक्टरवाला. आता ह्याने शे बघताना ट्रॅक्टर आता घरनं आणून दिलेला आपल्या बाळा माझ्या सेवेत 1.25 महिन्यासाठी. इकडे जरा दाखवाई. मोहोळवरून आलेली ती आता पुणे जिल्ह्यामध्ये, तालुका दौंड, जिल्हा पुणे, गाव स्वामी चिंचोली. शो भोमपरंडा, तालुका तालुका
जेवणाचं नियोजन
तालुका भूम,
भोम,
जिल्हा
जिल्हा धाराशिव,
जिल्हा धाराशिव. लय दिलदार माणूस काय हो. मग कसं आहे, कोणी काय म्हणू द्या, काय कमी नाराज होणार नाही, मोकळ्या मनाचा माणूस. त्याला केली तर सेवा अशी करावं, लय भक्तीचा नाद गाड्याला.
मुंबईवाली.
शिव आमचा सांगोलकर बबलू, कडू लिंबाचा पाला, अतिशय सुंदर सेवा करणार. सकाळ संध्याकाळ पिढी पाजा, एक नंबर माणूस.
राहणं बघतो आणि राहणं राहणं बघायला असतं नियोजन.
आणि आणि पाठच्या राऊदाला उठतो.
चप्पल हात लावून वय त्रास दिसतो तुझी.
शिव मामा आमचा कुठं आजारी लंगडं कुठं काय असलं तर पायात चेक करणार परत, किंवा एखादा आजार पडलं तर बारीक लक्ष असतं बरं मामाचे आमच्या. आमच्यानंतर एक खांड मालक आहे, तर आम्ही जाणार आहे. नाव काय तुमचं? नाव काय तुमचं?
धर्मराज चूळ.
धर्मराज सोळ. धर्मराज सोळ, लक्षात असू द्या. पुढचे खांड मालक आहे आमची, निळ्या खांड मालक.
निळा खांडमाला.
परवीन शेठ, आता काय किती दिवस आहे काय जरा सांगा जरा मित्रांना जरा तो.
आणि काय की इथं ना आणि एक आता 1.25 महिन्यासाठी आलतो आम्ही. आम्ही पण काही दिवस मोजले नाहीत.
बर बर.
27 तारखेला आलतो मागच्या, 28 तारखेपासून सेवा करतोय.
हम्म.
आता काय तर 18 का 19 काय तर तारीख आहे.
हम्म. हम्म. पण ट्रॅक्टर किती दिवस ठेवायला काय सेवेत काय जरा सांगाय जरा थोडं.
1.25 महिना ठेवा.
1.25 महिना काय? मग तुम्ही आता किती दिवस थांबला काय इथं?
11 दिवस.
11 दिवस. 11 दिवस सेवा करून जाणार म्हणायचं तुम्ही.
हा.
बरं बरं. आता खिचडी खायला काय?
हा, खिचडी खाय.
बरं बरं. मग मुंबईपर्यंत अजून किती दिवस आहे काय?
आणि 10-12 दिवस आहे.
10-12 दिवस काय? मग परत आशीर्वाद.
24 तारखेला आलतो.
हां,
10-12 दिवस आहे.
आता किती दिवस सेवा किती केली ती काय?
1.25 महिने सेवा करणार.
1.25 महिने सेवा काय? मग आता आशीर्वाद नारळ घेऊन जाणार म्हणा.
आशीर्वाद नारळ घेऊन जाणार.
बरं बरं.
रोजची अशी सेवा करणार जेवणाची.
असे जेवणाची ना, जेवणाची पिशवी घेऊन सुद्धा खांडामोर सारखं असेल बरं का. म्हणजे असं मागं थांबायचे असं हलगर्जीपणा गाड्याचा नाही कसला सुद्धा बरं. मुंबईकर अजून किती दिवस आहे काय? येताना तिघं आली ती सोबतीन, दोघं जण गेली घरात, त्यांचं काय कामाला अडचण आली ती गेली. त्यांचं स्वतः रिक्षा आहे, रिक्षा स्वतः आता हाय. आता इथनं मुंबईला जाणार रिक्षा घेऊन. आता किती दिवस म्हटला काय?
25 तारखेपर्यंत आमोशा झाल्यावर.
आमाशा झाला जाणार काय? म्हणजे बाळामावशी आता आमाशा करून तुम्ही जाणार म्हणायचं. मुंबईत किती किलोमीटर आहे काय?
250 आसपास.
250 आसपास. इथनं रिक्षा जातोय म्हणायचं आता. बरं बरं, चालतंय. काय संकट आडवं काय आलं नाही म्हणायचं. बरोबर. फलटणकर, किती दिवस आहे काय तुम्ही?
11 दिवस.
11 दिवस आहे. बरं बरं बरं. 11 दिवस करून घरी जायला म्हणायचं.
हो,
तुम्ही कशावर आलाय काय?
गाडी.
गाडी. बरं, तिथनं आलाय म्हणायचं.
हो.
बरं बरं बरं. बबलू शेठ, तुम्ही हो?
आहे 10 दिवस.
10 करा. किती दिवसासाठी आलता काय?
6 महिन्यासाठी.
6 महिन्यासाठी आलता. बरोबर. आता कुठल्या खाडात आहे काय जरा सांगाय जरा.
निळ्या खंडात.
निळ्या खंडात आहे. बरं बरं. तुमचा कडोली माझा पाला लय व्हायरल झाला हो.
प्रवास कसला झाला.
तुम्ही किती दिवस आहे काय?
आम्ही 11 दिवस आहे.
म्हणजे कोणासोबत आलता काय?
आपले मित्र अक्षय भाऊ.
अक्षय बसोबत आलता काय? म्हणजे ट्रॅक्टर घेऊन तुम्ही आलाय म्हणायचं.
हा, आम्ही.
बरं बरं बरं. आता किती 11 दिवस करून जाणार आहे काय?
हा, 11 दिवस करून.
बरं बरं. तरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता आमचं जेवण झालेलं आहे. तर ते शाबू खाऊन झालेलं आहे. एकादस होती आज, शाबू खाऊन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, आता मेंढर मस्तपैकी आता बसली ती. सकाळ पाऊस होता, बसली नव्हती मेंढर कशी सुद्धा. आता अशी जरा वायशी बसली ती. तरी जय वाळू मित्रांनो, मी सांगोलकर पांडू, ही आपला नवीन चॅनल आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की सांगा आपला चॅनल कसा वाटला. चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा. हे आपला राजा बकरा कसा वाटतोय?